नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. आता बँक खात्यामध्ये एक रुपया जमा करण्यात येणार आहे. नक्की एक रुपया का जमा करण्यात येणार आहे, काय विषय आहे ते आपण जाणून घेणार आहे. तसेच मराठीमध्ये आता अर्ज चालणार आहे, काय माहिती दिलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन काय सरकारतर्फे माहिती दिलेली आहे ते जाणून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी ही सुरू, पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपयात जमा होईल अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. त्यानंतर इथे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलेच्या बँक खात्यात एक रुपया हा जमा होईल. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्याच्या सन्मान निधीचा हा लाभ नाही, तर तांत्रिक पडताळणीचा हा एक भाग असणार आहे असे सांगून कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन सुद्धा महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी ही सुरू करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक रुपया हा जमा करण्यात सुद्धा येत आहे. तर ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया आहे सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असे सुद्धा मंत्री आदिती तटकरे यांनी यामध्ये सांगितले आहे. म्हणजे एक तांत्रिक प्रक्रिया आहे, महिलांच्या खात्यामध्ये बरोबर पैसे जात आहेत की नाही हे पाहण्यासाठी एक रुपया फक्त जमा करणार आहे आणि काही दिवसांनी जी काही दीड हजार रुपयाची रक्कम आहे ती तुम्हाला मिळणार आहे. आता एक रुपया आला म्हणजे तुम्हाला फक्त एक रुपया मिळाला असे समजू नका, तर तो तांत्रिक पडताळणीचा भाग आहे. काही दिवसामध्ये जे पैसे आहेत दीड हजार रुपये असतील, तीन हजार रुपये असतील, ते तुम्हाला मिळणारच आहेत. आता भरपूर जण असं विचारतात की मराठीमध्ये तुम्ही अर्ज भरलेले आहेत ते अर्ज रद्द होत आहेत आणि रद्द होणार का? भरपूर जण म्हणत होते काही जणांचे अर्ज हे रद्द झालेले आहेत आणि काही जणांनी अर्ज मराठीत भरलेले आहेत, तर त्यांचं काय? तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथे आता स्पष्टता दिलेली आहे. का स्पष्टता आहे तर पहा, तर इथे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची मराठीमधील अर्ज हे नामंजूर होणार नाहीत असे महिला व बालविकास मंत्री तटकरे यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. तर या ठिकाणी पहा, पहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले आहेत. पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज हे ग्राह्य धरले जातील. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु ही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवली आहे. त्यामुळे मराठीमध्ये केलेले अर्ज हे स्वीकारले जाणार आहेत. मराठीतील अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाही असे सुद्धा या ठिकाणी सांगितले आहे. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील अशा प्रकारचा अपप्रचार पसरवण्यात येत आहे. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिला अर्जदारांनी बळी पडू नये असे सांगून मराठीत केलेले अर्ज हे पुन्हा इंग्रजी भाषेत करण्याची आवश्यकता नाही, असे सुद्धा तटकरे यांनी यावेळी सांगितलेले आहे. तर आता तुम्हाला हे अर्ज एडिट करायची गरज नाही. इथून पुढे तुम्ही मराठीमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता आणि मराठीमध्ये सुद्धा अर्ज मंजूर होतील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण या अपडेट होत्या, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.